मी मुनीर मिर्झा, रेड Red House Foundation तर्फे आज आमचे शंतनु कुकडे साहेब आहे, ते गरिबांना बघतात. त्यांचं फाउंडेशन आहे. कोणी अडचणमध्ये असला, हॉस्पिटलचा असो, काय असो, काय काय प्रश्न आहे तुमचे, ते सोडवतील आमचे Red House Foundation ला. आम्ही आज तुमच्यासाठी आपले जे लोक राहतात, आम्ही इकडे
आंबेगाव खुर्द हनुमान.
आंबेगाव आंबेगाव खुर्दला आलो आहे आणि राशनची किटा साहेबांनी पाठवले. दोनशे किट आलेले आहेत. ग ते आता आम्ही वाटणार इकडे on behalf of the Red House Foundation, Shantanu Kukde Saheb, Pune. Okay, thank you.
Red House Foundation चे संस्थापक अध्यक्ष शंतनू भाऊ कुकडे यांनी दुर् दुर्गामाता प्रतिष्ठान देशसेवा फाउंडेशनच्या सहकार्याने आंबेगाव खुर्द हनुमाननगर येथील मध्यमवर्गीय वस्तीमध्ये गरीब लोकांना गरजू किटा किराणा वाटप करण्यासाठी आज ते आलेले आहेत आणि ते स्वतः येऊ शकले नाही, परंतु आमचे मुनीर भाई त्यांचं सर्व काम बघतात आणि कधीच बाबा कुठलीही अडचण असू दे, त्यांना जेवढं सहकार्य करतील ते करतील. आत्ता ते काही ठराविक लोकांना किट वाटत आहेत आणि लो लोक त्याचा गरजू लोक त्यांचा उपयोग करून घेतील व्यवस्थित.
आणि अजून आम्ही आणणार आहे किटा. तुम्ही आम्हाला म्हणलं तर अजून आम्ही आठ दहा दिवसमध्ये किटा आणून तुम्हाला पोहोचवणार आहे.
माझं नाव संभाजी दामू नेटके. मला red रे रेड Red House Foundation तर्फे एक किट मिळालं जेवण अन्नधान्याचं, त्याच्याबद्दल मी समाधानी आहे.